घरकुल व मनरेगा योजनांमधील जबाबदारी निर्धारणाबाबत निर्णय न झाल्याने 8 डिसेंबरपासून अधिकारी सामूहिक रजा आंदोलनावर. घरकुल व मनरेगा योजनांमध्ये जबाबदारी निर्धारणासंदर्भातील मागण्यांबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय न झाल्याने महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील सोलापूर जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांनी आजपासून सामूहिक रजा आंदोलन सुरू केले आहे. यापूर्वी संघटनेच्या निर्णयानुसार 4 व 5 डिसेंबर 2025 रोजी अधिकारी सामूहिक रजेवर जाणार असल्याबाबत प्रशासनाला लेखी कळवण्यात आले होते. मात्र घरकुल आणि मनरेगा योजनांमधील जबाबदारी निश्चितीबाबत शासन स्तरावर कोणतीही सकारात्मक हालचाल न झाल्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. संघटनेने स्पष्ट केले आहे की शासनाकडून मुख्य मागण्यांवर सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत 8 डिसेंबरपासून सुरू झालेली ही सामूहिक रजा आंदोलनाची भूमिका कायम राहणार आहे. या संदर्भातील सविस्तर मागण्या व निवेदन प्रशासनाला ईमेलद्वारे पाठवण्यात आले असून या प्रशासनापर्यंत सकारात्मक शिफारशीसह पोहोचवाव्यात अशी विनंतीही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे संघटनेने केली आहे.